जोडून नाही.
काम आपलं आहे.
ऐका, तुमचं काम चालू करताना पहिला नियम काय? वर्क ऑर्डर दिल्याशिवाय का मॅडम तसं नाही, मला लेखी द्या. वर्क ऑर्डर न करता तुम्ही काम चालू केलं नाही दिले.
वर्क ऑर्डरच नाही.
कुणाला दिले? कॉन्ट्रॅक्टर कुठं गेलं तुमच्या?
वर्क ऑर्डर आहे का? मग ह्याला द्या.
हाय, बरोबर आहे. हा, मला त्याची एक प्रत द्या.
द्या.
हा, त्याचं जे काम आहे आता पाईपलाईन भाऊसाहेब तुम्ही आहे काय ते समोर समोर तिथं जाऊया, तिथं प्रत्यक्ष बघायचं. आता पाण्यात जसं तुम्ही हे तर म्हणते ते नाही लोक पाण्यात सोय नाही, दलित वस्ती आहे, पाणी प्यायला नाही, तसं आम्हाला बी पाणी आत्ता जर उद्या म्हणला का नाही, उद्या आम्हाला पाणी प्यायचं म्हणलं ना तर आम्हाला दुसऱ्याची ही विहिरी बी नाही त्या तिथं आणि विहिरीला पायरी बी नाही त्या. ही भाऊसाहेब तुम्ही आमची पाण्याची सोय करून द्यायची नाही आम्हाला, नाही ना गावाला साड पाणी सोडायचं नाही.
वाद मिटवा की तुम्ही.
वाद मिटवा, आमची पाईपलाईनच फुटली तर आम्ही कसला वाद मिटवणार?
कुठली पाईपलाईन फोडली? तू जोडून देणार की त्यांनी?
कुठलं जोडून जोडून द्यायला अख्खी पाईपलाईन करून देऊन दे त्यांना. आता जी आता फोडलेली पाईपलाईन आहे का नाही,
तुमचं जेवढं तुकडा फुटलाय का नाही त्यांनी जोडून देणार ना.
तुकडं फुटले आहे का पाईपलाईन? सगळी पाईपलाईन फोडून टाकली यांना.
जोडून द्या की मग त्यांची.
हा, जोडून द्या आता आणि मग काम चालू करा.
जोडून देणार हो.
जोडून जोडून दिल्याशिवाय काम कसं चालू करून देणार आहे आम्ही?
मग जोडून द्या ना, द्या की ह्यांची पाईपलाईन.
हा, जोडून दिल्याशिवाय काम चालू करायचं नाही, नाहीतर एक साड पाईप टाकून देणार नाही अख्ख्या गावात कुठे बी टाकून देऊन द्या तुम्हाला. काय
अहो, जोडून देणार हो साहेब.
हा, आम्हाला आमचा प्रश्न काय आहे, आमची पाईपलाईन जोडून द्या.
तुमच्या फुटलेल्या सर्व पाईपलाईन जोडून द्यायचंच आहे. बगैर जोडून दे ह्यांना कुठं
आता आणि दुसरी गोष्ट काय माहितीये का, मेन मुद्दा म्हणजे टाकी जी बांधली का ती टाकीची जागा प्रायव्हेट माणसाची आहे.
तुम्हाला पाणी पाहिजे का नाही?
पाणी आम्हाला नसलं तरी चालतंय.
मग असं बोलल्यावर काय होत?
नाही ना, दोरीतच काम चालू करून द्या की.
असं काय
तुमची पाईप फुटलेली किती दिवस झाले?
कुठली?
ती फुटलेली.
आता 3 दिवस झालं फुटली.
आणि 3 दिवस पाईप फुटली तर 3-4 वर्ष झालं पाणी नाही आम्हाला.
पाणी कुणाला?
हा? इथं आम्हाला सगळ्यालाच पाणी नाही.
विषय तुझा नाही रे, तुझं माझं बोलणंच नाही.
काय लागा बोलताय लागा आप्पा, तसं नसतं.
नाही, नाही.
तुझी 3 दिवस पाईप फुटली बरोबर का नाही? तर तू सगळ्यांना सांगतोय तू.
विषय तो नाही. विषय 2 मिनिटं तुम्ही आहे का नाही?
इथं 10 वर्ष झालं पाणी आहे का दाखवा बरं, मॅडम इथं सगळीकडे फिरा, तुम्हाला कुठं नळ दिसतोय का तुम्ही बघा.
तुम्ही बोलायचं कुणाला?
काय लागा बरं, थांब, आता भाऊसाहेब मला सांगा, ही शेतकरी आहे ती, ही काय म्हणते ते आम्हाला नसतं तर कोणाला नाही पाहिजे.
ऐक की, तुम्ही बोलायचं ग्रामसेवकाला.
ही शेतकरी आहे ती. हा?
कुठं नाही येत पाणी तर नाही येत पाणी.
आम्हाला बोलता तसं नसतं लागा. मला सांगा, ही 10-10 एकरावाली बागायतदार आहे ती.
कुणाला?
हा?
नाही नंबर द्या, मी नाही ठेवत.
बघा करावं.
नाही ना, नसलं तर सगळ्याचं करायचं तर सगळ्याचं कल्याण.
भाऊसाहेबाला माहित नाही बाई.
बोंबालती ती म्हणावं मोटरा टाकून सुद्धा पाणी ह्यांना पुराणा मग गाणं करा फोन.
भाऊसाहेबाला माहित नाही बाई.
का का आ?
काय का साप्याला फोन लावून दे.
अरे तुमचं आणि माझं कनेक्शन एकच आहे.
अहो बाबा, इथनं खाली पाणी येत नाही.
झोपडपट्टीला कनेक्शन
येत नाही, येत नाही पाणी.
पाणीच येत नाही इथनं खाली तर.
कनेक्शन एक असून काय उपयोग आहे?
मॅडम, आमचा मुद्दा काय आहे?
हा.
तुमची जलजीवनची स्कीम आहे, बरोबर आहे. जलजीवनच्या स्कीमचा पाया जर मजबूत नसला तर तुम्ही अनलिगली काम कसं करताय?
अरे तुला काय सांगितलं होतं मी? इथं काला होणार आहे म्हटलं होतं का नाही तुला पाणी?
माझ्यापाशी ऐका, माझ्यापाशी म्या 5 ऑफिसला पत्र टाकलेली ती
अरे इथं ये की.
2 मिनिटात फोन करतोय तुम्हाला.
पाचही ऑफिसचे पत्र ह्यांना का नाही, काम चालू करताना सुरुवातीला 3 महिने काम थांबलं गेलं.
अरे इथं लक्ष्मीनगरला पाणी सुटत नाही का तुझं समाज मंदिराच्या ह्याला लाईनला?
2 मिनिटं ऐका, 3 महिने काम तुम्ही होता टाकीच्या वेळेस, बरोबर आहे?
हा,
हा बरं, ते ठीक.
तू इथं ये.
टाकी बांधताना तुम्हाला सांगतो, पंचायतीचं नुकसान केलं, बाजार कट्ट 80-80 फुटाचं 4 कट्ट तोडलं.
तुम्हाला आल्यावर तुम्ही कशाला थांबत असता रे कुठं? बोलावल्यावर
आणि ते रस्ता बी फोडला.
हा, आणि टाकी घेताना तुम्हाला सांगतो, इरिगेशनच्या हद्दीत टाकी घेतली.
रस्ता करून देतो म्हणलं. हा.
त्याचा तुम्हाला सांगतो भाऊसाहेब, तुमच्यापाशी आहे का हो? इरिगेशनच्या हद्दीची साईड पट्टी सोडून त्याचा नकाशा आहे का? मी आता रावसाहेबाला फोन करतो.
बघायचं चालते त्यावेळेस त्यांच्या.
ते नाही नाही, ते तुमचं काम आहे.
ऐका की,
मला तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला इरिगेशनच्या हद्दीत तुम्ही काम कसं चालू करून दिलं?
मी काय सांगतोय, इरिगेशन त्यांची हद्द मोजून त्यांनी आपल्याला सांगितलं होतं इथं इथनं चालू करा म्हणून.
मग हा हा, त्याचं पत्र दाखवा मला.
मी त्यावेळेस ह्याच्या होतो त्यांच्याबरोबर, नाळे बावसाहेब होतो त्यावेळेस.
पत्र द्या की. हा, नाळे भाऊसाहेब, बरं नाळे भाऊसाहेबाला दाखवा, फोन लावतो.
हम्म. हम्म.
एक मिनिट, तुम्ही काय सांगताय मला?
हम्म.
इरिगेशन ऐका, इरिगेशनच्या हद्दीचा नकाशा, मोजणी झालेल्याचा नकाशा तुमच्यापाशी पाहिजे. तुमच्यापाशी आहे का?
अरे पण तुझ्या पशी होता तवा आप्पा थांबवायचं होतं काम तो.
तुम्ही आता थांब, एक मिनिट, एक मिनिट, थांबवलेलं होतं मी काम.
अख्खी टाकी पुरी होऊस तर तुम्ही बसला.
नाही नाही, काम अजून पुरत नाही टाकीचं.
मग झालं की आता पुरं काय राहिलं मग?
विषय काय झालता, इरिगेशनची माणसं आलती, त्यांनी त्यांची हद्द दाखवली की ह्याच्या पुढं काम चालू करा म्हणलं.
हा,
तसं कसं मी सांगतो ना, माझी हित आहे. आता ही माणूस काय म्हणतोय पुढचा हितपर्यंत आहे, आहे का नाही? ती ती कागदपत्रे आहे. हा, तसं तुम्ही तिथलं आहे का नाही तिथं तुम्हाला इरिगेशन सांगितलं. थांबा, 2 मिनिटं. नाही
झालंय काम आपलं करून घ्यायचं.
2 मिनिटं माझ्यापाशी
तिकडं फुटली तिकडची जोडा. बरं आता गुणवंतला फोन करून पाणी सोडायला लावा आणि चला आमचं कनेक्शन बघाय.
तुम्ही लावा फोन नाळे भाऊसाहेबाला, त्यांना म्हणा तुमच्या
कोणाच्या कनेक्शनला पाणी येतं या?
भाऊसाहेबाचं ऐकलं का?
थांबा 2 मिनिटं.
हा
झोपडपट्टीला पाणी नाही. कोणतं शिपाई शिपाई काय म्हणतोय तुम्हाला रोज पाणी सोडतोय.
बरं का भाऊसाहेब, मॅडम, आमचा मुद्दा एकच आहे,
हो
दे सर,
इरिगेशन त्यांचा हद्द सोडून नकाशा देणार.
आता आता लोकांचं ऐकलं ना तुम्ही, मग ह्याला हीच करायचं होतं.
मला काय म्हणायचंय तुम्हाला पाणी चालू पाहिजे.
हा बा, त्याला फोन करून सांगा पाणी सोडाय आणि तुम्ही आमची कनेक्शन बघाय चला.
नको आम्हाला पाणीच नाही पाहिजे. आम्हाला 5 वर्षापासून पाण्यापासून वंचित ठेवलं.
पाण्याला टिपका आला तर तिथनं मोरं बोला तुम्ही.
म्हणून भाऊसाहेबाला
हा
तुम्हाला पाणी पाणी
बोललो ना मी.
नको आम्हाला पाणी,
नाही म्हणलं तर किती गरज आहे म्हणून सांगायला पाहिजे ना. तुम्हाला पाणी तेवढं बस झालं की.
आम्हाला पाण्याची गरजच नाही. काय
आपण पाण्यासाठी भांडतो, पाणी पाहिजे आपल्या गावाला.
ज्याला कोणाला पाहिजे त्यानं पाईपलाईन द्या, अर्ज द्या, ग्रामसेवकापासून घ्या, आमचं काय दुमत नाही.
ग्रामसेवक कुठनं का घरनं देणार आहे का पाणी?
मी म्हणते इथनं खाली नाही द्यायचं पाईपलाईन. टिळ्याच्या घरापासून खाली पाईपलाईन करायचं नाही. काही पाईपलाईन काढायची करायची नाही, सगळीच काढून टाकायची.
नाही, ह्यांचं नियोजन
बोंबलायचं का माणसांनी?
इकडं पाणी आलं नाही पाहिजे. ती आता बांधली.
नाही ती.
हा, तीच नियोजन चाललंय ना, त्याच्यामुळे.
अहो, आता जे जीवन चालेल नाही, सगळे जुनं पाईपलाईन काढून टाकणार आहे ती. आता नवीन जी करणार आहे ते का नाही, ते सगळ्या गावाला प्रत्येक घरोघरी कनेक्शन येणार आहे. ती म्हणतो सगळं काढा, पण टिळ्याच्या घरापासून खाली करायचं नाही. मग काय बोंबलायचं का ह्या लोकांना सगळ्यांनी?
बरं, या पे एवढा का म्हणून पेटलाय का हे सरपंच आहे? काय ह्यांचा काय संबंध आहे बोलायचं?
म्हणते ते आमचं.
लावायचं एकामेकाला आणि आपले विषय बोलून काढायचं.
तसं नाही